अरे वा, पहिला वेळ जबरदस्त. काय केलं बघूया. लाईट झाले. विवेक पत्तेरे पाटील, विवेक पाटील.
विवेक पाटील या ठिकाणी आपल्या संघाचं खातं उघडण्यासाठी प्रयत्न करताना, परंतु ते आपल्या प्रयत्नात अयशस्वी. त्यानंतर मेर्वी संघाचा हा खेळाडू चढाई करताना अतिशय उत्तम असं या खेळाडूचा प्रयत्न.
हॅलो, जबरदस्त चाललेला सामना.
सनी गुरव यांना टिपण्यात आलेला आहे.
यानंतरचा होणार सामना काल भैरव लांजा विरुद्ध नवलाई कोट. आणि हा तेजस दोन दोनच पॉईंट, दोनच बोनस नाही, बोनस नाही, बोनस नाही आहे, दोन पॉईंट. गुणसंख्या झाली. अतिशय जबर चाललेला सामना. तेजस बुवाड अतिशय उत्तम कामगिरी करतोय, हा संघाचा कॅप्टन आपला. आणि पुन्हा एकदा या जो मला वाटतं वाघरटचा संघ आहे, नवतरुण संघ आहे, दोन्ही नवतरुण संघ आहेत मेर्वी विरुद्ध.
वाघ्रट संघाचा हा खेळाडू, त्यानंतर मेर्वी संघाचा खेळाडू चढाई करताना वीस नंबर जर्सी परिधान केला हा खेळाडू अतिशय उत्तम अशी कामगिरी करताना आपल्या संघासाठी एक गडी टिपण्याचा प्रयत्न.
सुरज गुरु, सुरज गुरु, सुरज गुरु,
त्यानंतर विवेक पाटील वाघ्रट संघाचा खेळाडू विवेक पाटील
सुरज गुरु यांनी जर पाण्याची व्यवस्था करायची आहे, बिस्तरी आणायची.
तर्रार असा हा खेळाडू, परंतु गडी टिपण्यात अयशस्वी.
आणि सुरज गुरु बिस्तरी भेटलेले, सुरज गुरु बिस्तरी भेटलेले.
बारा नंबरचा जर्सी परिधान केलेला हा खेळाडू उजव्या बाजूला गडी टिपण्याचा प्रयत्न करताना पाहूयात हा खेळाडू आपल्या संघासाठी काही प्रयत्न करतो. त्या खेळाडूने या ठिकाणी एक पॉइंट.
एक पॉइंट. डुवाडाय, डुवाडाय तेजस घोष.
बघूया तेजस वर काय करतो, डुवल डायची आणि हा बोनसचा प्रयत्न, बोनसचा प्रयत्न आहे. बघूया अंपायर काय म्हणतायत. नाही झालाय म्हणत आणि अनेक पॉइंट. बघूया पंच काय निर्णय देत आहेत. आणि पुन्हा एकदा
बोनस पण आहे.
बोनस प्लस वन, दोन पॉईंट घेतले, बोनस प्लस वन.
हा.
बारा नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू अतिशय चल विचल मध्यस्थानी खेळताना गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय हा खेळाडू. बारा नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू.
वाघ्रट चार मेर्वी तीन, वाघ्रट चार मेर्वी तीन.
म्हणजे अवकाश.
त्यानंतर तेजस, वाघ्रट संघाचा खेळाडू तेजस.
तेजस कॅप्टन. मला वाटतं एक वाघ्रट हा सुद्धा राहुल एक उत्तम संघ आहे.
आता पाहूयात ना आपण यापुढे काय होतंय. मेर्वी संघ हा देखील आतापर्यंत आलेल्या सामन्यामध्ये खूप अतिशय उत्तम अशी कामगिरी करताना आपल्याला
आणि हा अटीतटीचा सामना चालला आहे, जास्त फरक नाही वाघरटकडे, एक गुणाची आघाडी आहे फक्त. आणि हा बघूया काय झालं या ठिकाणी. पंच
वीस नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू उजव्या डाव्या बाजूला खेळण्याचा प्रयत्न करताना एक गडी टिपलेला आहे या ठिकाणी.
मला या आणि पंच दिलाय एक एक पॉइंट, एक पॉइंट मेरवी.
त्यानंतर अतिशय चल विचल शैलीचा हा खेळाडू विवेक विवेक पाटील मगाचपर्यंत दोन त्यांनी एंट्री मारलेली आहे, परंतु एक देखील गुण त्यांनी आपल्या संघासाठी घेतलेला नाहीये आणि या ठिकाणी तो आपल्या संघासाठी प्रयत्न करताना अयशस्वी.
आणि मेरवीकडून एक पॉइंट, मेरवीला डिफेन्सचा एक पॉइंट, डिफेन्सचा एक पॉइंट मेर्वी.
बारा नंबर जर्सी प्रदान केलेला हा खेळाडू.
मेर्वी पाच वाघ्रट चार. मला वाटतं राहुल अटीतटी सामना होणार आहे.
नक्कीच नक्कीच प्रथमेश, एक गुणाची लीड म्हणजे काय मेर्वी संघासाठी काय अधिक नाही आहे प्रथमेश,
मला वाटतं एक अतिशय
परंतु वाघ्रट या संघामध्ये सनी गुरव देखील आहेत, त्यामुळे विचार करण्याची गोष्ट आहे.
पाच वाघ्रट चार. राहुल मला वाटतं हा सामना जुळणार, काय वाटतं काय होईल?
नक्कीच प्रथमेश, हा सामना अतिशय अतिगडीचा सामना आहे.
मला वाटतं हा पहिलाच सामना जो राहुल होतोय जो अटीतटीचा होतोय, घासून होतोय, नाही तर बाकी सामने एकतर्फी झाले.
कसं प्रथमेश, आता पाहूया सनी गुरव त्यांच्याकडून त्यांच्या संघाला खूप अपेक्षा आहे, दोघांच्या त्यांच्या अपेक्षेवरती खरं ठरतात काय.
सनी गुरवची मला वाटतं ही पहिली रेड आहे. सनी गुरव मध्ये एक नंबर छोटे खेळाडू.
मला वाटतं सुपर टॅकलची संधी आहे. सुपर टॅकल जर घेतला तर दोन पॉईंटची लीड कमी होऊ शकते. बघूया काय होतं. सुपर टॅकलची संधी.
मेर्वी संघाचा खेळाडू आपल्या मैदानात परत. यानंतर वाघ्रट संघाचा खेळाडू दहा नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू उजव्या कोपऱ्यात आपली चढाई करताना उत्तम अशी उत्तम अशी चढाई करताना दहा नंबरचा जर्सी परिधान केलेला हा खेळाडू पाहूयात आपल्या संघासाठी
बोनसचा प्रयत्न करतो काय? अरे नाद खुळा रेडिंग करतोय,
लय भारी लय भारी प्रथमेश, लय भारी.
पण गुणसंख्या अजूनही दोन गुणांनी आघाडीवर आहे ती मेरवीचा संघ. आणि हा सुपर टॅकल जबरदस्त दोन गुणांची आघाडी गोल केलेली आहे. दोन पॉईंट, टू पॉईंट वाघ्रट, दोन पॉईंट वाघ्रट. आता
आता पुन्हा एकदा दहा नंबरचा जर्सी परिधान केलेला हा खेळाडू उजव्या कोपऱ्यात
राहुल गुणसंख्या गुणसंख्या झाले सहा सहा. अतिशय घासून हा सामना, पहिल्यांदा सामना घासून होतोय.
जबरदस्त जबरदस्त प्रथमेश. पाहूयात आता
सावकाश सावकाश खेळ भाऊ. ह्याच्यावर थर्ड असेल ना?
हॅलो हॅलो, गुणसंख्या झाले मेरवी सात आणि वाघ्रट सहा, सात सहा. बाहेरून कॅप्टन रेडबुल बाहेरून कॉल नाही पाहिजे.
ए सावकाश सावकाश सावकाश
पॉईंट टू मेरवी आठ सहा.
सावकाश खेळा. रेड आलाय.
अतिशय राहुल हा अटीतटीचा सामना. सूरज गुरव जरा अटीतटीचा सामना आठ सहा. आणि हा बाहेर गेलाय. Two plus two, two plus two Mervi.
Hello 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 hello
बोले मस्त मस्त.
hello
बैठो बैठो बैठो.
hello hello
जाणार नाही जाणार. टाइमपास करणार. हम्म.
hello hello
वेळ झाली.
hello hello.
हा,
मस्त बाहेर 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 हो, बाहेर आहे. हो नाही ना, हो नाही ना, हो बाहेर आहे, बाहेर आहे.
किती किती पॉईंट आहेत? किती पॉईंट आहेत? सिंगल पॉईंट मेर्वी.
ए बंटी बाहेर आहे,
सिंगल.
बाहेर आहे. हट.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. तेजस बुवारे समजूतदार खेळाडू आहेत. तेजस बुवारे समजूतदार खेळाडू आहेत, त्यामुळे टेन्शन नाही. काळ भैरव लांजा विरुद्ध नवलादेवी वाघ्रट. नवलादेवी कोट. दोन संख्या झालेली आहे मेर्वी तेरा, वाघ्रट सात. आणि हॅलो, मेर्वी तेरा, वाघ्रट सात. बोनस पॉईंट वाघ्रट. उत्तम खेळ करताय वाघ्रटचे खेळाडू. बोनस पॉईंट वाघ्रट तेरा आठ.
टायमिंग किती
पाचची लीड होती मेरवीकडे. राहुल काय वाटतंय? राहुल यांचा माईक बंद झालाय. तेरा आठ. हॅलो, लास्ट मिनिट. आता मला वाटतं मेर्वी संघाकडे पाच गुणांच्या आघाडी असल्यामुळे त्यांनी ठरवलं की टाइमपास, गेम स्लो करायचा आहे. मित्रा घुसायचा आता आतमध्ये पाच पॉईंट आघाडी तोडायची आहे. वाघरटचा दहा खेळाडू जे होईल ते होईल, घुसून जा. दोन तीन पॉईंट आले पाहिजेत. आणि हा रायडर बाद, पॉईंट मेर्वी.
दहा रुपये लागेल.
मला वाटतं मेर्वी त्यांच्या पुढे खेळायचं आहे.
दहा रुपये लागेल.
बघूया, यांनी पण आहे. वाघरटनी रणनीती बनवलेली आहे, ते लाईन त्यांच्या पुढे खेळतात. लाईन तरी करू द्यायचे आहे. बघूया कसे करतात. पंच अतिशय बारीक लक्ष देऊन लाईन टच झालेले का बघूया. बघूया बघूया पंच काय निर्णय देतात. लाईन टचचा प्रयत्न करतोय बारा नंबरचा खेळाडू. रेडर बाद, पॉईंट वाघ्रट. पॉईंट
मस्त मस्त.
गुण संख्या झालेली आहे दहा चौदा.
किती जिंकले?
टायमिंग कमी आहे, समजलं. झालं असतं, कवर झालं असतं. टाइमपास टाइमपास केलं ना, त्याचा लेट होता म्हणून टाइमपास केला नाही.
ए भोसडे कुठं आहे? ए बटर.